घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
सावंतपूर येथील बेपत्ता मतिमंद मुलगा आठ वर्षांनी सापडला. पलूस तालुक्यातील सावंतपूर येथील पवन दिनकर पडियार वय सोळा, राहणार सावंतपूर, तालुका पलूस हा मतिमंद मुलगा दोन हजार सतरामध्ये बेपत्ता झाला होता. पलूस व सांगली पोलिसांनी तब्बल आठ वर्षांनी भाटनांगूर, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव येथे त्याचा शोध लावला. सांगली पलूस पोलिसांच्या शोध मोहिमेला यश आले आहे. मुलाला नातेवाईकांच्या ताब्यात दिले आहे. पोलीस पथकाने सदर ठिकाणी मुलाचे वडील व नातेवाईक यांना घेऊन जाऊन खात्री केली. वडिलांनी सदरचा मुलगा हा माझाच असल्याचे सांगितले. सदर कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पलूस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे, पोलीस उपनिरीक्षक स्मिता पाटील, पोलीस नाईक अभिजित गायकवाड, पोलीस नाईक संग्राम गायकवाड, पोलीस नाईक महेश गायकवाड, चालक राजेंद्र पवार, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष सांगली यांनी केली आहे.